नवे वर्ष, नवी आशा, नवे किरण. संक्रांतीचा पहिला सण. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या ठिकाणी मी कढईत पाचशे ग्रॅम अनपॉलिश तीळ घेतले आहे. आता हे तीळ चांगले मंद आचेवरती सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. जर मोठ्या फ्लेमवर तीळ भाजले तर तीळ जळू शकतात आणि तिळाच्या वड्यांना एक प्रकारची कडवट चव येऊ शकते. हे बघा, या ठिकाणी तीळ चांगले तडतडले आहे. आता हे तीळ काढून घेऊया. आता याच कढईमध्ये दीडशे ग्रॅम शेंगदाणे घालून हे चांगले पाच ते सात मिनिटं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तिळाच्या वड्या करताना यामध्ये शेंगदाणे घातले तर तिळाच्या वड्या अजूनच चवदार बनतात. आता हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाले आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता अर्धा कप सुके खोबरे मंद आचेवरती सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहे. तिळाच्या वड्या करताना त्यावरून जर सुके खोबरे भुरभुरले तर वड्यांची चव खूपच छान लागते. हे बघा, या ठिकाणी खोबरं चांगलं परतवून झालं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आता भाजलेल्या तिळाची मिक्सरमधनं जाडसर अशी भरड करून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची साली काढून जाडसर अशी भरड करून घ्यायची. आता या ठिकाणी हे सर्व मिश्रण एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन कप चिरलेला गूळ घालूया. गूळ तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व चांगलं एकत्रित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये दोन चमचे भाजलेल्या वेलचीची पावडर घालून हे सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं भाजलेलं खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आणि सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण एकदा मिक्सर पॉटमधनं फिरवून घ्यायचं. हे सर्व मिश्रण मिक्सर पॉटमधून फिरवून घेतल्यामुळे गूळ संपूर्ण मिश्रणात एकजीव होईल. अशाच पद्धतीने मी सर्व हे मिश्रण एकत्र मिक्सर पॉटमध्ये फिरवून घेतलेलं आहे.
आता कढईत चमचाभर तूप घालायचं. तूप मेल्ट झाल्यावर यामध्ये मिक्सरमधून तयार केलेली भरड घालायची. आता चार ते पाच मिनटं हे चांगलं गूळ मेल्ट होईपर्यंत एकजीव परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गूळ मेल्ट झाल्यावरती मिश्रणाला एक प्रकारचा चिकटपणा आलेला आहे. जर तुम्हाला या ठिकाणी मिश्रण थोडे कोरडे वाटले तर तुम्ही या ठिकाणी दोन चमचे पाणीसुद्धा घालू शकता. परंतु पाणी टाकून केलेल्या तिळाच्या वड्या जास्त दिवस टिकत नाहीत, त्या लवकर खराब होतात. आता जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर हे मिश्रण वडी करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि कढईतील मिश्रण ताटावरती पसरवून घ्यायचं आहे. हे गरम गरमच चमच्याने पसरवून घ्यायचं. ह्या तिळाच्या वड्या जवळपास तीस मिनिटांपर्यंत सेट होतात. आता अजूनही मिश्रण एकसारखं होण्यासाठी याच मापाचं ताट घेऊन मिश्रणावरती ठेवून दोन्ही हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रेस करून घ्यायचं. हे बघा, या ठिकाणी ताटाने मिश्रण थापल्यामुळे मिश्रणाला एकसारखी लेवल आलेली आहे. आता यावरती थोडासा भाजलेल्या खोबऱ्याचा किस घालायचा. वड्यांवरती भाजलेलं खोबरं घातल्यामुळे वड्यांची चव अप्रतिम लागते आणि भाजलेल्या खोबऱ्याचा किस घातल्यामुळे वड्या जास्त दिवस टिकतात. आता हे वरून चांगलं थापून घ्यायचं जेणेकरून खोबऱ्याचा किस चांगला मिश्रणामध्ये चिटकून राहील. आता तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मऊसूत अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. तुम्ही ह्यावर्षी माझ्या पद्धतीने तिळाच्या वड्या नक्की करून बघा आणि तुमच्या वड्या कशा झाल्या आहे मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.